आपलं बोलायचं, टाळ्या घ्यायच्या म्हणून खोके सम्राट, खोके सम्राट. तुम्ही अभिनय सम्राट आहात का नटसम्राट आहात?
हं.
मला फारसं मी याच्यात तपशिलात जात नाही.
बरं.
कार्यसम्राट असा, नटसम्राट असा, माझ्या दृष्टीने तुम्ही माझ्या जनतेच्या उपयोगात आले नाही, तुम्ही कुठले सम्राट असा? 1825 दिवसापैकी संसदेमध्ये 5 वर्षात तुमची उपस्थिती फक्त 161 दिवस.
बरं.
मग उरलेले 1700 दिवस कुठे गेलात?
अमोल कोल्हे यांनी आज पुण्यामध्ये सभा घेतली सुप्रिया सुळे यांच्या उमेदवारी अर्ज भरताना. ते म्हणाले की आमच्याकडे कार्यसम्राट, नटसम्राट अशी टीका चालू असते, म्हणजे ते नटसम्राट आहेत अशी तुम्ही त्यांच्यावर टीका करता. ठीक आहे म्हणे, मी नटसम्राट आहे पण मी खोके सम्राट नाही. तर काय नक्की खोके सम्राट हे जे विरोध जे शिवसेनेच्या खासदारांना चिटकलेलं आहे याचं कारण काय नक्की, आणि या टीकेमध्ये खरं तथ्य आहे का?
आता असं विधान करणाऱ्याने काहीतरी तारतम्य बाळगावं.
हं.
उगाच आपलं बोलायचं, टाळ्या घ्यायच्या म्हणून खोके सम्राट, खोके सम्राट. तुम्ही अभिनय सम्राट आहात का नटसम्राट आहात?
हं.
मला फारसं मी याच्यात तपशिलात जात नाही आणि मी कधी असं म्हणालो नाही.
बरं. हं.
पण तुम्ही कार्यसम्राट असा, नटसम्राट असा, माझ्या दृष्टीने तुम्ही माझ्या जनतेच्या उपयोगात आले नाही, तुम्ही कुठले सम्राट असा? मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही माझ्या जनतेची साफ निराशा केलेली आहे. जनतेशी निष्ठा तुमची होती, तुम्ही ती गद्दारी जनतेशी केलेली आहे. हा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे.
ओके.
मी त्या मुद्द्याला उत्तर देताना तुम्ही दुसरीकडेच काहीतरी भरकटत नेता, मग दुसरंच काहीतरी म्हणतात मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. अरे विषय काय आहे, लोकं काय म्हणतायत की तुम्हाला निवडून दिलं, 5 वर्षात तुम्ही इथं आलेच नाही.
हं.
म्हणजे आणि सांगताना काय सांगतात की खासदारांना संसदेत काम करायचं असतं, हे तिथं भाषणं करायची असते, इथं करायची नसते. मला हे कळत नाही.
हं.
5 वर्षाचे 1825 दिवस असतात, 365 गुणिले 5, 1825 दिवसापैकी संसदेमध्ये 5 वर्षात तुमची उपस्थिती फक्त 161 दिवस.
हो. बरं.
मग उरलेले 1700 दिवस कुठे गेलात?
ओके.
ना दिल्लीमध्ये ना मतदारसंघात. मग लोकं तुमच्या विरुद्ध आक्रोश करणार ना.
अच्छा.
आता हे झाकण्यासाठी मग तुम्ही काहीतरी लोकांपुढं फेकायचं, संसदरत्न, संसदरत्न, संसद.
अच्छा.